नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
नमस्कार, मी मराठीमध्ये स्वागत आहे. आज आपण पुणे या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपल्यासोबत दादा आहेत. कालचा जो प्रकरण झाला होता, अ, आमदार Sunil Kamble यांनी जो अ, कृत्य केलं होतं त्या संदर्भात आज निषेध आंदोलन या ठिकाणी होत आहे. तर या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत.
काल पुण्यामध्ये जो काही एकदा घाणेरडा प्रकार पाहिला, त्याच्यामध्ये आपण देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत जे पोलीस बांधव, जे लष्करी जवान या राज्याची, या देशाची सेवा करतात, हे शहर सुरक्षित ठेवतात, त्यांच्यावर हात उचलण्याची का धमक किंवा तशा प्रकारचं धाडस या राज्यामध्ये, या देशामध्ये कोणी केलेलं नव्हतं. पण अलीकडच्या काळात मागच्या नऊ दहा वर्षाच्या नरेंद्र मोदींच्या काळामध्ये हे प्रकार आपण सर्रास पाहायला मिळतात. काल भाजपचे आमदार Sunil Kamble यांनी अजितदादा पवारांच्या कार्यक्रमामध्ये पोलीस कर्मचाऱ्याच्या कानाखाली मारली, कलेक्टर साहेबांशी बेशिस्त वर्तन केलं. हे एकूणच भाजपची ठोकशाही कशी आहे याचा एकूणच नमुना हा समोर आलेला आहे. ज्यांनी देश वाचवला, ज्यांनी राज्य वाचवलं, ज्यांनी शहर वाचवलं, त्यांच्या पाठीशी उभं राहण्याच्या ऐवजी ज्या पद्धतीने लोकांमध्ये दहशतीचं वातावरण केलं जातं आहे किंवा आम्ही जो मान करू तोच कायदा अशा प्रकारचं जे काय वर्तन दाखवलं जातं आहे, ते एकूणच भारताची लोकशाही संपवण्यासारखा प्रकार आहे असं मला वाटतं. आणि म्हणून पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज आम्ही आंदोलन केलेलं आहे. या माध्यमातून आम्ही Sunil Kamble यांचा राजीनामा मागतो. सुनील कांबळेंवर कारवाई व्हावी, त्यांना गुन्हा दाखल करून अटक करावी अशी मागणी करतो. त्यांनी या पोलीस कर्मचाऱ्याची माफी मागावी ही सुद्धा आमची मागणी. त्यांनी जर केलं नाही तर आम्ही हायकोर्टाचे दरवाजे ठोठावणार आहोत आणि माननीय मुंबई हायकोर्टाला ही विनंती करणार आहोत की त्यांनी पुणे पोलिसांना या संदर्भात ते निर्देश द्यावे. आम्हाला कल्पना आहे देवेंद्र फडणवीस या राज्याचे या उपमुख्यमंत्री किंवा गृहमंत्री असल्यामुळे कदाचित पुणे पोलीस आयुक्तांवर हा दबाव असेल की हा गुन्हा दाखल होऊ नये, पण एका पोलीस कर्मचाऱ्याला जर मारहाण झाली हे सत्र इथून पुढे कायम होईल आणि म्हणून यांचा निषेध व्यक्त करायला, यांचा धिक्कार व्यक्त करायला आम्ही इथं आलेलो आहोत.
अ, आज जर गुन्हा दाखल नाही झाला किंवा अ, काही पुढे याच्यावर कारवाई नाही केली तर?
आम्ही तक्रारी दाखल केल्या दहा पोलीस स्टेशनमध्ये. माझे सहकारी इथं कनव चव्हाण आहेत, रोहन पायगुडे आहेत, यांनी तर पर्सनली तक्रार केलेल्या आहेत. खडक पोलीस स्टेशनला, लष्कर पोलीस स्टेशनला, आणखी दहा पोलीस स्टेशनमध्ये केलेलं आहे. पण त्याच्या पलीकडे जर आयुक्तांवर त्यांचा दबाव असेल तर आम्ही एक हायकोर्टाला जाऊन हे सांगणार आहोत.